चला, आपले लाईव्ह वाले तर मुलाखत दे.
इकडेच गेला हो.
ये इथं. आम्हाला घ्या थोडं थोडं.
नमस्कार, राम राम, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. लाईव्ह आहे का?
काय सांगू शकाल आपण कुठून इथं आलात आणि आता म्हणजे कुठल्या गावात आहेत?
सध्या आम्ही पाचेगावला आहे.
बरं बरं. किती लोक आहेत, काय आहेत, किती लोकांचा ताप आहे, किती मेंढ्या आहेत?
मेंढ्या जवळजवळ 2000च्या आसपास मेंढ्या आहे.
समोर बघा. हा, नीट बोला, हा.
2000च्या आसपास मेंढ्या आहे आणि तापा जवळजवळ आमच्या 101 लोकांचा ताप आहे.
बरं बरं. ह्याच्यात किती म्हणजे सेवेकरी किती येतं, काय येतं?
100 आहे, 100च्या वर आहे.
बरं, मग तुमची सोय कशी करते तर काय गाव?
गावाले पंगत देतात, अन्नदान करतात, आरती होते दोन टाईम.
बरं.
सकाळी 9 वाजता आरती होते, संध्याकाळी 9 वाजता आरती होते, प्रवचन होतं. त्याच्यानंतर हरिपाठ होतो. हरिपाठ झाला का प्रवचन होतं, कीर्तन असलं कीर्तन होतं आणि प्रवचन.
बरं, कीर्तन करणारे तुमच्यामधलेच कोण आहेत का कसं म्हणजे काय?
कीर्तन म्हणजे कीर्तन करणारे गावकरी जो महाराज सांगतील तो महाराज असतो कीर्तन. कीर्तन झालं का आरती होते, आरती झाली का महाप्रसाद, सगळ्यांना पोटभर प्रसाद मिळतो. त्याच्यानंतर सर्वजण घरी जातात.
अरे ते प्रसादाची सोय वगैरे कोणाकोण केली जाते?
प्रसादाची सोय ह्याच्यानुसार गावकऱ्यांच्या वाडी वस्तीनुसार 10 लोक, 20 लोक, 40 लोक अन्नदान करतात.
तू काय तुला घेत नाही?
बरं बरं. काय आपल्याकडे तुमच्याकडे काय वाडा आहे का?
हो हो.
बरं बरं. काय काय तुमचं काय नाव आहे?
अजिंक्य रावसाहेब भांड.
बरं बरं. तुमचं गाव?
धनगरवाडी, तालुका.
अजून कोण बोलणार आहे सांगा काय?
कोण कोण बोलत नाही बस.
काय तुम्हाला काय माहिती?
बस बावडी आता.
माहिती म्हणजे दैवी काही काही उगाच काहीतरी म्हणून नाही. हे बाळूमामा जगाच्या कल्याणासाठी सोडलेली मेंढर आहे. 9 नंबरची पालखी, अशा 19 पालखी बाळूमामाच्या. पेपरला नाही का टीव्हीला?
अरे माहिती आहे ना इथं काय तुम्ही गावकरीत काय इथं मेंबर इथं?
बिल्डिंग.
थांबा 2 मिनिटं. काय पाचेगावामध्ये काय काय आपण तयारी केली सध्याला? हे बाळूमामाची यात्रा आपल्या गावात आलेली आहे.
पाचेगावची यात्रा गावात आली आहे.
तर ह्या
पाचेगावच्या यात्रेसाठी आमच्या गावांनी सगळ्यांनी मिळून भरपूर अशी मदत करायला चालू केली. सगळ्यांच्या इच्छाने सोयीच्छाने 5,000 10,000 असे वर्गणी गोळा झालेली. वर्गणीमार्फत आम्ही स्वयंपाकाची तयारी केली, आचारी लावलेला आहे. मेंढपाळांसाठी जेवण्याची सोय केली, मेंढ्या सांभाळण्याला जाण्यासाठी पोरांची सोय केलेली, पाणी, विविध लाईटिंगची वगैरे सगळी व्यवस्था, पूर्ण व्यवस्था चालू आहे.
तुम्ही आसपासच्या भाविकांना काय आवाहन करताय?
आसपासच्या भाविकांना आम्ही फक्त या देवाची दर्शन करा, देवाची सेवा करा. आपल्या गावामध्ये आरती होणार आहे, संध्याकाळी आरतीचा टाइम आहे, प्रसाद घ्या.
आरती टाइम काय?
आरतीचा टाइम संध्याकाळी 9 वाजता आहे.
बरं बरं. आता सध्याला किती लोकांची आपण जेवणाची सोय केली गावकऱ्याच्या वतीने?
सकाळी 9 वाजता. सध्या जेवणाचे जसं पब्लिक येईल त्या नियोजनने जेवणाचं चालू आहे. सध्या तर आज आधी सुरुवात तर 2000 पासून सुरुवात केली, इथून पुढे जसं पब्लिक जमन तसं तसं चालू आहे.
तरी किती दिवस आपल्या गावात बाळूमामाची पालखी मुक्काम करणार आहे?
सांगू शकत नाहीत.
मी काय करा, काना काना मारू आम्ही.